याची नोंद बैलगाडी शौकीनांनी घ्यायची. आणि 1 नंबर तास ओ पिवळा शर्टवाले खालच्या बाजूला या ना मागे.
खो घालायला उभा राहिलेत परंतु आपला खोनी सुटला. गाडी क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये सुद्धा 5 गाड्यापैकी एक गाडी बाद झाली. अतिशय सुंदर अशी दोघात लढत झाली. आड्याला होता सोन्या आबाईच्या वाडीचा आणि पड्याला होता ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंड्याचा. कोण झाला सेमीला पात्र? लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत. गाडी क्रमांक 3 चा निकाल. गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न पहलवान सचिन पाटील कचरेवाडी, विकास राठोड, हॉटेल महाराजा छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला पैलवान सचिन पाटील काझड कचरेवाडी आणि समस्त तेलंगे परिवार यांचा बाब्या पाहिला आणि उजवीला पाहिला विकास सेठ राठोड हॉटेल महाराजा पोरगाव तांडा यांचा चेंडू पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र. या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळवली ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांनी, त्याबद्दल या ठिकाणी या बाब्या बैलाचे मालक सचिन सेठ पाटील.